स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी चाललेली माझी ही धडपड, त्यामध्ये मी माझं चूल मूल मागे न टाकता ते आधी करून आणि मग स्वतःच्या अस्तित्वासाठी निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्यातली मी एक. आज माझी होणारी तारेवरची कसरत सकाळची ती तुमच्याबरोबर शेअर करते आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की आवडेल तुम्हाला. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे चार अठ्ठावन्न. मी उठलेली होती सकाळची चार वाजेची, कारण आज पाणी येणार होतं. रोज मी पाच वाजता उठते, पण ज्या दिवशी पाणी येणार असेल त्या दिवशी मी एक तास आधी उठलेली असते, कारण इ जिथे आता जळगावमध्ये आम्ही राहतो आहोत तिथे कॉर्पोरेशनचं पाणी आहे. बोर नसल्यामुळे पाणी स्टोअर करून ठेवायला लागतं, तर पाणी ऑलमोस्ट भरून होण्यात आलेलं होतं. म्हणून म्हटलं चला की व्हिडिओकडे वळूया. एक तास का लागतो, कारण भरपूर असे कामं, भांडी वगैरे घासणे, भांडे खाली करणे, जे पाणी जुनं असतं ते दुसऱ्या भांड्यात ओतणं, आणि नळाला बारीक धार येते त्यामुळे पाणी भरायला वेळ लागतो. तर एक तास माझा आरामात जातो. त्याचबरोबर पाणी येतं त्या दिवशी मी हे जे सगळी कामं असतात ना, जसं टॉयलेट वगैरे क्लीन करणं, बेसिन क्लीन करणं, हे दोन दिवसानंतर करून घेत असते. ही कामं मी रविवारसाठी पेंडिंग नाही ठेवत, कारण रविवारसाठी ऑलरेडी कामांचा ढीग साचत जातो. आठवड्याभरात जो काही वेळ मिळत नाही तो रविवारच्या की रविवार करू असं रविवारच्या दिवसावर थोपवले जातं. त्यामुळे जी कामं सकाळी वेळात वेळ काढून पॉसिबल असतात ती मी करून घेत असते. त्यानंतर इथे आल्यापासनं एक मायनस पॉईंट असा झालेला आहे की इथे हाताने कपडे धुवायला लागतात. घरात मशीन असूनही त्याचा उपयोग नाही. एकतर मशीन ठेवायला जागा नाही, दुसरं पाण्याचा प्रॉब्लेम, त्यामुळे रोज हातानेच कपडे धुवायला लागतात. तर सकाळी सगळ्यात आधी उठल्यावर मी आदल्या दिवसाचे कपडे धुते. सेम डेचे कपडे निघत नाही, मग तर माझी आंघोळ झालेली असते, कारण लवकर भरत आणि निधी उशिरा आंघोळ करतात, तर त्यांचे कपडे एकतर मी संध्याकाळी धुते, पण सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे सकाळी लवकर धुवून टाकले तर ॲटलिस्ट संध्याकाळपर्यंत ते वाळतात. कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर इथे क्लिनिंग पण करावी लागते, कारण कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की कुत्रे वगैरे आहेत, ते पाळलेले नाहीत पण ते येऊन बसतात, तर मग ते थोडीफार त्यांच्यामुळे घाण होत असते, तर ती क्लीन करावीच लागते. तर इथून तिथून सगळं ओटा पाण्याने फिनाईल टाकून स्वच्छ धुवून आता घ्यावा लागतो आहे. म्हणजे ही जी कामं आहेत ती वाढलेली आहेत इकडे आल्यानंतर, पण ठीक आहे, आनंदाने ती मी करत असते. सगळी क्लिनिंग वगैरे झाल्यानंतर झाडून पाणी टाकून वगैरे झाडून झाल्यानंतर आंघोळ करून मी सगळ्यात आधी झाडांना पाणी घालते, कारण मला ही जी फुलं असतात ना ते खूप जास्त आवडतात. अशी फ्रेश उमलणारी फुलं पाहिले ना की आपली उमेदही अशी उमलते आणि छान फुलते आणि संपूर्ण दिवस खूप छान जातो, म्हणजे पॉझिटिव्हिटी मिळते अशा फुलांकडे बघितल्यानंतर मला तरी. आणि ही दोन रोपटं मी आणली संडेला, आणि त्याचबरोबर इथे मोगरा देखील आहे. हा मोगराचं फूल जे आहे ना ते खूप मोठं येतं आणि त्याचा जो सुवास आहे तो मंद असतो, खूप स्ट्रॉंग सुवास नाही या मोगऱ्याचा, पण तरीही ते फूल इतकं छान आहे की सतत त्याच्या प्रेमात पडावं असं वाटतं. तरी अशी ही माझी सुरुवातीची दिनचर्या असते. त्याच्यानंतर बाहेरचं सगळं आवरून झालं, आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर झाडांचं फुलांचं दर्शन घेतल्यानंतर मी डायरेक्टली किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यानंतर सगळ्यात आधी पाणी घेतलं, कारण माझ्यासाठी चार वाजेचं उठल्यानंतर थेट सहा सव्वा सहाला पाणी पिणं पूर्ण रुटीन चेंज झालेलं असल्यामुळे मी आत्ताच दोन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकलेला होता की फायदे काय आणि तोटे काय, तर सेल्फ केअरलेस झालेली आहे. तर त्याच्यात ह्यासुद्धा गोष्टी आहे. आधी असं होतं की मी उठल्यानंतर ब्रश करण्याआधी कोमट पाणी प्यायची, तर आता तेही पित नाही. त्याचं कारण एक पण असं आहे की इकडे गरमी खूप होते, त्यामुळे असं पाणी पिणं शक्य नाही. सकाळी पण खूप गरम होतं, एवढं काम केल्यानंतर खूप गरम व्हायला लागतं, त्यामुळे असं वाटतं थंड पाणी प्यावं. तर मी फ्रीजमधलं तर नाही पित, मटक्यातलंच पाणी पित असते, माठातलं. ते पाणी पिऊन झाल्यानंतर मग सगळ्यात आधी भांडे लावून घेते रॅकमधले, कारण स्वयंपाक करताना पटापट भांडे हातात सापडले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट की भांड्यांचा जो पसारा आहे तो किचन ओट्यावर दिसायला नको, कारण गर्दी होते आणि मग ते तसंच ठेवलं तर मग भांड्यांचा ढीग साचत जातो आणि पुन्हा भांडे घासल्यानंतर मग ते भांडे धुतलेले भांडे ठेवायला जागा नसते. तर म्हणून आधी किचन ओटा मी रिकामा करून घेते. त्याच्यानंतर स्वयंपाकाच्या तयारीला लागण्याच्या आधी पीठ भिजवून ठेवते आहे, तो पण स्वयंपाकाच्या तयारीतलाच एक भाग आहे. तर पीठ आधी भिजवून ठेवलं ना तर काय होतं, आपण भाजीची वगैरे तयारी करतो तर तोपर्यंत ते पीठ अगदी छान मुरून जातं आणि त्याच्यामुळे पोळ्या अगदी छान मऊसूत नरम येत असतात. म्हणून आधी पीठ भिजवून ठेवते, त्याच्यामुळे मग ते एक काम होऊन जातं. ते झालं की लगेच पीठ वगैरे झाकून ठेवलं की मी लागोपाठ भाजीची तयारी करते. इथे भाजीची तयारी माझी रात्री केलेली नसते, फक्त भाजी काय करायची आहे ते मी रात्रीच डिसाईड करून ठेवते. मी काहीच कापूप करून ठेवत नाही. हां, फक्त भेंडीची भाजी करायची असेल तर मी आदल्या दिवशी भेंडी भेंडी कापून ठेवते, अदरवाईज मी काहीच असं कापून वगैरे ठेवत नाही. कांदा वगैरे लसूण आई निवडून जाते शनिवारी माझ्यासाठी, तर मग आई सोमवारी दुपारी येते, शनिवारी दुपारी गेली की डायरेक्ट सोमवारी दुपारी येते. त्यामुळे सकाळचं जे रुटीन आहे ते माझं ॲज it is असतं, काहीच चेंजेस नसतात माझे. म्हणजे पूर्ण आठवडाभर स्वयंपाक वगैरे क्लिनिंग हे सगळं माझं रुटीन जसंच तसं आहे. आई आहे त्यामुळे आई सगळं करत असेल असं नाही, मला नाही आवडत उगाच त्रास दिलेलं. त्यांना निधीसाठी ठेवलेलं आहे कारण मी आमच्यासोबत, आणि त्यांना पण आता जवळ आहेत त्याच्यामुळे येऊन जाऊन बरं असतं त्यांचं. तर भाजीची तयारीसाठी रात्रीच विचार करून ठेवलेला बरा असतो, कारण आपल्या मी मागे एकदा म्हटलं होतं की आपल्या महिलांची जागतिक समस्या असते की आज काय भाजी बनवू, तर ती समस्या मला सकाळी नको असतं, म्हणून त्या समस्येवर मी रात्रीच उत्तर शोधून ठेवलेलं असतं, जेणेकरून फजिती होत नाही. तर तसंच आज मला गिलक्याची भाजी बनवायची होती. आईने गिलके घेऊन ठेवलेले होते, त्यामुळे मुगाची डाळ घातलेली गिलक्याची भाजी मी बनवली. अगदी साधी सोपी भाजी आहे.
हिरवी मिरची, लसूण, हळद आणि तेल, थोडंसं जिरं याची फोडणी मारली आणि त्यामध्ये गिलके टाकायची. पाणी वगैरे टाकायची गरज नाही डाळ टाकल्यानंतर, कारण गिलक्याला जे पाणी सुटतं त्यातच मुगाची डाळ शिजून जाते. आणि मुगाची डाळ ही खूप हलकी असते, लाईटवेट असल्यामुळे ती लवकर शिजते. जड न डाळ टाकली म्हणजे पत्ताकोबीच्या वगैरे भाजीमध्ये आपण बऱ्याचदा हरभऱ्याची डाळ टाकतो तर ती शिजत नाही, त्या मानाने मुगाची डाळ लवकर शिजून जाते. पण ही गिलक्याची भाजी ना मुगाची डाळ टाकून केलेली खूप छान लागते. ॲज कम्पेअर टू दाण्याची कूट घातलेली करतात भरपूर जणं, तर त्याच्यापेक्षा ही भाजी जास्त चविष्ट लागते. आणि डब्यासाठी मी जास्त करून कोरड्या भाज्याच नेत असते. कोरडं खाणं चांगलं नसतं शरीरासाठी सारखं सारखं, पण मग आता थोडं चेंज केलं आहे मी. दुपारी मी कोरडं भाज्या बनवते आणि संध्याकाळी जे आहे ते मी पातळ भाजी बनवायचा प्रयत्न करते आणि लवकर जेवायचा प्रयत्न करते आहे. ती एक गोष्ट मी मॅनेज करायचा प्रयत्न करते केअरच्या बाबतीत, सेल्फ केअरच्या बाबतीत. कारण लवकर जेवलं तर मग दहापर्यंत, समजा साडे सात आठला जर जेवलं तर दहापर्यंत ते डायजेस्ट होतं आणि मग दहा वाजता झोपायला मोकळं असतो. या जॉबमुळे मी खूप साऱ्या चांगल्या गोष्टी पण शिकले आहे, जास्त करून चांगल्या गोष्टी शिकलेली आहे. कामाचा स्पीड वाढलेला आहे, सकाळी लवकर उठायची सवय लागलेली आहे. नाहीतर असं होतं की एकच म्हणजे दिवस दिवसभर कामं आवरत बसायची दुपारचे तीन वाजेपर्यंत, केस न विंचरणे. पण आता रोज केस विंचरले जातात, स्वतःकडे थोडं हे लक्ष दिलं जातं आहे, त्याच्यामुळे केस गळतीची जी समस्या आहे ती माझी कमी होते आहे. काय होऊन जातं, भरपूर अशा गृहिणी ज्या घरात एकदम गबाळ असतात, त्यातलीच मी पण एक होती. थोडी जास्त प्रेझेंटेबल मी नाही राहायची, कुठे जायचं असेल तरच मला प्रेझेंटेबल राहायला आवडतं. पण आत्ता असं झालं की रोजच मला रेडी होणं, केस विंचरणं, त्यात मेकअप ना नसतोच माझा, फक्त पावडर, लिप बाम एवढंच, तेही मी पुढे दाखवलेलं आहे तुम्हाला. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि एक काम करत करत बाकी सगळे कामं होतात. म्हणजे मल्टीटास्किंग गोष्टी स्कूलमध्ये तर करतोच करतेच, पण इथेही मी करते आहे. आता पोळा भाजी झाली, भाजीनंतर मी दूध तापायला ठेवलं, मग पोळ्या लाटून घेतल्या. पोळ्या लाटता लाटता दूध तापल्यावर मी लागो हा चहाही ठेवून घेतलेला आहे. तोपर्यंत निधी आणि भरत उठलेलेच होते. आणि निधीचं कसं असतं की सकाळी उठल्यानंतर ना तिला म्हणजे असं तिचं आहे की तू मला सगळ्यात आधी जवळ घे. आता तिला लहानपणाची ती सवय झालेली आहे आणि मला पण ते ती असं म्हणजे तिला गुड मॉर्निंग विश केल्याशिवाय माझंही मन लागत नाही. त्यामुळे मग तिला मी आधी विश करते आणि त्याच्यानंतरच मग पुढचे कामं होत असतात. तर एकीकडे चहाही ठेवून देते आहे. ही सगळी कामं करताना ना एक उत्साह पण राहतो आणि आपला स्पीड इतका दुप्पट वाढलेला असतो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि क्लिनिंगच्या बाबतीतही आपण तेवढे शार्प राहतो की नाही, मला अजिबात हे घाण नाही होऊ द्यायचं आहे, नाहीतर काम माझंच वाढणार आहे असा माझ्या डोक्यात हेतू असतो. त्यामुळे मी शांत डोक्याने फास्ट काम करायचा प्रयत्न करत असते. किती जणांच्या बाबतीत असं होत असतं की बऱ्याचदा काय व्हायचं, हळूहळू जरी काम केलं तरी नुकसान होतं आणि त्याच ठिकाणी जर तुम्ही फास्ट काम कराल ना तर नुकसान होत नाही, असा अनुभव माझा या ठिकाणी येतो.
चहा ठेवल्यानंतर मी लागोहात भांडेही धुवून घेते आहे, कारण काय होतं आहे, भांड्यांचा जर ढीग साचू दिला ना नंतर भांडे घासायची जीवावर येते एवढा मोठा ढीग बघून. म्हणून ला जसं की पीठ भिजल्यानंतर तो जो ग्लास होता पिठाचा भरलेला तोही धुवून ठेवला, चॉपिंग बोर्ड धुवून ठेवला. म्हणजे ती भांडे धुवून ठेवलीत की ती पण सुकतात आणि आपल्या भांड्यांचा जो ढीग साचतो तोही कमी साचतो. आणि ते झाल्यानंतर मी निधीचा ब्रश वगैरे झालेला होता तर तिला लगेच चॉकोज बनवून दिले नाश्त्याला. टिफिनचं तिचं टिफिन आणि नाश्त्याचं टेन्शन नाही आहे जास्त, कारण ती चॉकोज खाते किंवा बोर्नव्हिटा त्याच्याबरोबर टोस्ट वगैरे खात असते.
हे घे निधू,
तर थेट दहा वाजता त्यांना टिफिन म्हणजे त्यांची
खाऊन घे बेटा, तुला खूप वेळ.
इंटरवल होते तेव्हा त्यांना हे मिळतं, तिथे टिफिन मिळत असतो आणि हेल्दी टिफिन मिळतो. नाहीतर भरपूर जणांना वाटेल की निधीचा टिफिन नाही, तू तर टेन्शन फ्री आहे, पण तसं नाही. मला सगळ्यांचा स्वयंपाक, माझा टिफिन तयार करूनच जावं लागतं. आई, बाबा, भरत, मी असं चार जणांचं मला करून जावंच लागतं. आणि दुपारी निधी आल्यानंतर थोडं तरी खाते, कारण दहा वाजेची जेवलेली ती दीड वाजता घरी येते. मुलांना खेळल्यानंतर ते दमतात आणि भूकसुद्धा लागत असते. फक्त तिचं टिफिनचं आधी केलं मी साधारणतः आठ एक दिवस तिला टिफिन दिलेला होता, पण त्याच्यानंतर ते बाकीच्या मुलं टिफिन घेत होते. मग तो टिफिन खूप अट्रॅक्टिव्ह पण होता, त्यामध्ये स्वीट, सलाड, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, छान पोळ्या असं गरमागरम ते सर्व करतात. तर मग ते मुलांना कसं अट्रॅक्शन होतं की त्याच्याजवळ आहे मग मला का नाही, मग तिचं तेच होतं. आणि एक दिवस ट्रायल म्हणून दोन तीन दिवस मी तिला घेऊन दिला तर तिला ते आवडलं, म्हणून मग आम्ही कंटिन्यू करायचा विचार केला. बाकी आळशीपणा वगैरे असं माझा अजिबात हेतू नाही आहे. एक पोळी ती खाते, एक ते दीड पोळी तेवढं मी करू शकते माझ्या मुलीसाठी. तर असा गैरसमज नसावा की कंटाळा येतो म्हणून टिफिन लावलेला आहे. ॲक्च्युली ते सलाड वगैरे पण देतात आणि सगळ्या प्रकारच्या भाज्या देतात, म्हणजे शेपूची भाजी, पालक, मेथी, ज्या पालेभाज्या निधी घरी खायची नाही ते तिथे खाते आहे ती, याचंच समाधान आहे, म्हणून मग बरं आहे ते. त्याच्यानंतर सगळं झालं आणि मग चहा वगैरे झाला आमचा. चहा होतो तोपर्यंत मी बाकीचे भांडेही घासले आणि चहा वगैरे घेतल्यानंतर भाजीही झाली होती. मग डब्यात थोडी भाजी काढली, माझ्या टिफिनमध्ये थोडी भाजी काढली आणि उरलेली भाजी मी दुसऱ्या ह्याच्यात काढून घेतली आणि कढई पण घासायला ठेवली. दोघं भाज्या थंड करायला ठेवल्या, कारण टिफिनची भाजी थंड झाली की मग ती पॅक करायला बरी पडते. गरम गरम भाजी जर या उष्ण वातावरणामध्ये तशीच पॅक केली तर ती खराब व्हायचे चान्सेस असतात, कारण की साडे अकरा बाराला जेवण होत असतं त्याच्यामुळे. आणि ते झाल्यानंतर मी लगेचच किचन ओटा पुसते आहे. आता गरम गरम किचन ओटा पुसणं गरजेचं आहे, कारण मी जर तसाच तो सोडून गेली तर तो दुसरं कोणी पुसणारं नाही आणि त्यावर मुंग्या पण होतील. ते पडून राहिलं तर ते काही वाद नाही, दुपारी पुसता येईल, पण मग मुंग्या होतात, कारण हे घर जुनाट आहे आणि ते खूप मोठ्या मोठ्या लाल प्रकार लाल रंगाच्या मुंग्या निघतात. त्याच्यामुळे मला सगळं क्लिनिंग करून घेणं गरजेचं असतं. आणि कसं आहे, साधारणतः स्पीड वाढलेलं आहे, त्याच्यामुळे पटापट पटापट मी माझ्या कामांची लाईन लावलेली असते की हे काम झालं की मला लगेच हे काम करून घ्यायचं आहे. तर ते मी पुसून घेते. आणि ही पांढरी फरशी आहे किचन ओट्याच्या मागे लावलेली, तर ती मी जास्त खराब होऊ देत नाही, कारण माझ्याने जास्त घासघास त्याला होत नाही. त्याच्यामुळे मी भाजीला फोडणी देताना एक नंबरच्या शेगडीवर देते आणि ती फोडणी देऊन झाल्यानंतर मग झाकण ठेवून मधल्या शेगडीवर भाजी शिजायला ठेवत असते, जेणेकरून तेलाचे जास्त जे शिंतोडे आहेत, डाग आहेत ते भिंतीवर उडणार नाहीत. अशा बारीक सारीक काळजी जर घेतल्या ना तर काम सोपं पण होतं, काम पेंडिंग पडत नाही आणि कामाचं ओझं वाटत नाही. बस या बारीक सारीक गोष्टी आपण मॅनेज केल्या पाहिजे. तर ते सुद्धा पुसून झाल्यानंतर आत्ता फक्त राहिलेली होती थोडीशी दोन चार भांडी, जसे की कढई वगैरे, चहा पाण्याचे कप, पातेलं एवढं राहिलेलं होतं. तर ते सुद्धा म्हटलं की लवकर आवरून घ्यावं, कारण मग अजून तयारी पण करायची आहे. ऑलमोस्ट माझा प्रयत्न असतो की मी सात दहा किंवा सव्वा सातपर्यंत हे सगळं आवरून घेतलं तर मी साडेसातला निघायला मोकळी होते. कधी कधी मला सात दहा होतात, तर जास्त वेळेस मला सव्वा सात होऊन जात असतात, कारण असं वाटतं की अजून पाच मिनिट आहे, तर माझं हे काम मी दुपारपेक्षा मी आता संपवून घेतलेलं बरं. घरात झाडण्यासाठी मी संध्याकाळचाच वेळ ठेवलेला आहे, कारण इथून तिथून सगळं घर झाडायचं तर त्याला आरामात वेळ पाहिजे, त्याच्यासाठी पंधरा मिनिट जाता, म्हणून मग मी संध्याकाळी आल्यानंतरच झाडते. आणि सध्या सुतक असल्यामुळे मी पूजा केलेली नाही, नाहीतर भरपूर जणं म्हणतील की तू पूजा नाही केली. तर सुतक असल्यामुळे सुतक गेल्यानंतर पूजा, मी आंघोळ झाली की झाडांना पाणी टाकले की लगेच देवाजवळ पूजेला बसते. आणि हे सगळं झाल्यानंतर डॉट सव्वा सातला मी बेडरूममध्ये येऊन तयारीला लागते. आधीच म्हटले होते की मी अजिबात मेकअप करत नाही, तर फक्त लिप बाम, लिपस्टिक आणि थोडंसं निधीचं पावडर, कारण स्किन एवढी सेन्सिटिव्ह झालेली आहे आता दुर्लक्ष केल्यामुळे की काहीही लावलं तरी पिंपल्स येतात. त्यामुळे फक्त निधीचं लहान मुलांचं जे पावडर असतं ना सॉफ्ट सेंट्सचं ते लावते आहे. ते झाल्यानंतर निधीचे बॅगसुद्धा मला पॅक करावे लागते. ट्युशन्समध्ये ती बसते माझ्याबरोबर, तिचा अभ्यास घेणं, ह्या सगळ्या गोष्टी चुकत नाही आहेत, कारण भरतला अजिबात वेळ नसतो. तिच्या सगळ्या गोष्टी मलाच बघाव्या लागतात. घरी आल्यानंतर तिचा होमवर्क, तिचा क्लासवर्क, काय ॲक्टिव्हिटी सांगितलेल्या आहे, स्कूलमध्ये कुठले फंक्शन्स आहेत, बॅगेत तिने काय ठेवलेलं आहे, पाऊचमध्ये इरेझर, पेन्सिल वगैरे आहे की नाही ते सगळं, त्याच्यानंतर टाईमटेबलनुसार बुक्स ठेवणे, वॉटर बॉटल ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. आणि ते बघितल्यानंतरच पुढचा जो वेळ असतो तो मला मिळत असतो. बऱ्याचदा तिच्या वह्या तिच्या क्लास टीचर आहेत त्यांनी जमा केलेल्या असतात, त्यादेखील तिला माहीत नसतात, तीसुद्धा इन्फॉर्मेशन मला काढणं गरजेचं झालेलं आहे. तर ते एकच स्कूलमध्ये असल्यामुळे मी इन्फॉर्मेशन काढून घेत असते. जर तसं नसतं तर मला किती वेळ स्कूलला जावं लागलं असतं माहीत नाही, कारण आता निधी जशी मोठी होते थोडी जास्त शाय होत चाललेली आहे, कप खूप कमी बोलते. तर मी तर साडेसातला निघते, पण निधीसाठी व्हॅन लावलेली आहे. निधीची व्हॅन सव्वा आठ साडेआठला येते.
तर त्याच्यामुळे तिची मी तयारी करून जाते, तेवढी केस वगैरे विंचरून जाते. आणि त्याच्यानंतर तिचं झालं की मी माझा टिफिन पॅक करते, टिफिन ठेवते. आज एक टिफिन कमी भरलेला आहे कारण सुचत नव्हतं. आणि त्यानंतर थेट साडेसात सात पस्तीसला मी निघते, कारण लेट मार्क लागायला नको म्हणून. तर आजचं जे वातावरण आहे ना ते खूप छान गारवा आहे, ढगही तुम्ही आकाशही बघू शकता, क्लाउडी क्लाउडी आहे थोडंसं आणि ग्रीनरी सगळीकडे असल्यामुळे मस्त वाटतं आहे. तर आजचा हा माझा सकाळच्या बिझी तारेवरच्या कसरतीवरचा रुटीनचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.